नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमेध, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 12/11/2025, रब्बी हंगाम. जर आपली पेरणी झालेली आहे आज चण्याची, जाकी 9218. तर हे बघा ट्रॅक्टर पण चालला, हे बघा पूर्ण कंप्लीट आत्ताच झाली पेरणी. आणि आता विषय आहे शेतकरी मित्रांनो, आता आपण ओलिताला सुरुवात होणार आहे. आता हे बघा नोझल लावलेले आहे, शिप ओके रेडी आहे. 8 तास मारले, जसे 8 तास मारले तसं आपण शिप लावायला सुरुवात केली, रेडी झाली. आणि आता आपले नोझल लागले किती आहे शेतकरी मित्रांनो, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 नोझल लागलेले आहे शेतकरी मित्रांनो. तर करून 12च लागतात, कारण की विहीर आली आडवं, नंतर इकडं 15 नोझल लागतात दुसरी शिप, नंतर 15-15 नोझलच लागतात. आणि आपलं डिझेल इंजिन 15 नोझल व्यवस्थित उडवते. तर पेरणी चांगली झाली, आटोपली. आता पेरणी तर आपल्याला असं आता पेरलं, जेव्हा शेतात आपण पेरतो तर व्यवस्थित पेरलं बियाणं, एकरी 30 किलो टाकलं आपण बियाणं आणि 12-32 सोडा एक बॅग एकरी, हे बघा. आणि शेत अजूनही ओलंच आहे. तर आता पाण्याचं नियोजन शेतकरी मित्रांनो आहे आपलं 3 तास, म्हणजे सध्याच 3 तास, नंतर पाहू आपण, जर कमी पडलं 1 घंटा वाढवून देऊ, कारण की आता टार्गेट तर 3 तास आहे, 4 तास लागलं तर देऊ जमिनीच्या नियोजनानुसार, कारण की यंदा पाणी भरपूर झाला आणि चना आपण जास्त खोल पेरलेला आहे.
जाकी 9218 खत.
तर 3 तास, कारण की डिझेल इंजिन आहे आपलं, पाणी जास्त ओढते नाही, तर पाणी जास्त नाही झाला पाहिजे, म्हणून आपण पाण्याचं नियोजनच परफेक्ट असलं पाहिजे. चण्याला पाण्याचं नियोजन परफेक्ट आलं की चना जमला आपला. तर 3 तास शिप देऊ आपण, कारण की पहिले जमिनीमध्ये ओलावा आहे. हे बघा पेरतानी नाही काय, आता ओलीच आहे जमीन, हे बघा काकरत ओलच आहे, हे बघा अजूनही, हे बघा आहे अशी ओलीच आहे. तर 3 तास भरपूर झाली, कारण की आपलं डिझेल इंजिन आहे उशाचं, भरपूर पाणी फेकते. तर आता सुरुवात होईल, आता इंजिन चालू करतो, डिझेल टाकतो आणि चालू करतो शेतकरी मित्रांनो. तर हा व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो? पेरणी झाली आपली, आजची तारीख आजपासून आपण दिवस मोजणार, तर 110 दिवसात आपला चना सोंगणीला येणार शेतकरी मित्रांनो. तर आपले व्हिडिओ असेच येत राहतील. तर बघा रेडी आहे पूर्ण शिप लावून, हँडल मारायचं काम आहे आता बघा. चला तर सुरू करूया आपण शेतकरी मित्रांनो. झालं चालू आपलं इंजन, 4:30ला शिप लागली शेतकरी मित्रांनो. बघा आहे इंजन चालू झालं आपलं, बघा आता केलं चालू बघा. 12 नोजल प्रेशर जास्त आहे. असं आहे मग शेतकरी मित्रांनो, असं नियोजन आहे. मग आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा.